नमस्कार. हक्क, लेखन सुपर मॉम, अभिवाचन अनुराधा कर्वे. सकाळपासूनच आभाळ भरून आलं होतं. कोणत्याही क्षणी पाऊस बरसायला सुरुवात होणार होती. हा असा उदास दिवस वैदेहीला मुळीच आवडत नसे. त्यातून आज श्याम उशिराच घरी येणार होता आणि सुशांत त्याच्या मित्राकडेच राहणार होता अभ्यासासाठी. काही प्रोजेक्ट्स पूर्ण करायचे होते दोघांना मिळून. म्हणजे रात्री 10पर्यंत वैदेही एकटीच होती घरी. दुपारपासून कुठे कपाटावर, कुठे पुस्तक वाच असं करून अंगावर येणारा वेळ कसाबसा काढला होता वैदेहीनं. पण आता फारच कंटाळा यायला लागला होता तिला. स्वयंपाक उरकला, डिशवॉशरही लावून झाला. आता मात्र ती पुरतीच वैतागली होती. गरम गरम वाफाळत्या कॉफीचा कप घेऊन ती व्हरांड्यात येऊन बसत नाही तोच बेल वाजली. आता यावेळी कोण आलं असेल बरं? मनाशी नवल करतच ती उठली. बघते तर दारात सुशांत उभा होता. का रे, काय झालं? आज स्कॉटच्या वडिलांची तब्येत अचानक बिघडली म्हणून तो आणि त्याची आई गेले दवाखान्यात. मग घरी चालू झालं. बाबाही उशिरा येणार आहे ना आज. हो ना रे, बरं झालं तू घरी आलास ते. अगदी बोर झालं होतं मला एकटीला. सुशांत हलकेच हसला. गव्हाळ वर्णाचा आणि भरपूर उंचीचा लेक असा हसला की वैदेही अगदी निरखून बघत असे त्याच्याकडे. मातृमुखीन सदासुखी असं आई म्हणायची. त्याची आठवण तिला अशा वेळी हटकून येई. मामा भजी कर ना मस्तपैकी, बाबांना खूप आवडतात. आणि बघ कशी अगदी भज्यांचीच हवा आहे ना. अरे लबाडा, बाबांचं नाव कशाला रे सांगतोस, तुला हवी आहेत म्हण ना. एक ही बात आहे ना मदर इंडिया. आणि वैदेही बरोबर तो देखील खळखळून हसला. आंघोळ करून सुशांत आला तोवर पाऊस पडायला सुरुवात झाली होती. वैदेहीनं आधी श्यामची आवडती चटणी मिक्सरमधून काढली. भज्यांचं पीठ भिजवणार तोच बेलचा कर्कश आवाज पुन्हा घुमला. बघ रे राजा जरा, आज तुझे बाबाही लवकर आलेले दिसतायत. वैदेहीचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच सुशांतनं दार उघडलंही होतं. पण दारात श्याम नव्हताच. एक गौरवर्णी मध्यम वयाचा उंच माणूस उभा होता. डोळ्याला सोनेरी काड्यांचा चष्मा, फ्रेंच कट दाढी आणि किंचितसे घारे डोळे, अंगावरचे कपडे थोडे भिजलेले. येस, सुशांतनं प्रश्नार्थक नजरेनं त्याच्याकडे बघितलं आणि बाहेर चमकलेल्या विजेच्या लोळाबरोबरच त्याच्या तोंडून सावकाश कष्टानं आल्यासारखे शब्द आले. Young man, I am your daddy.
Sir, you are mistaken किंवा you are in the wrong house असं काहीतरी बोलायच्या विचारात असलेला सुशांत एकदम गप्प झाला. बाहेर आलेल्या वैदेहीचा चेहरा पांढरा फटक पडला होता. एखाद्या दगडी पुतळ्यासारखी ती स्तब्ध उभी होती. कुठल्याही क्षणी खाली कोसळेल अशी. आई! गोंधळलेल्या सुशांतनं आळीपाळीनं एकदा वैदेहीकडे आणि त्या अपरिचित व्यक्तीकडे बघितलं. कोण आहे हा माणूस? खुशाल आपला बाप आहे म्हणून सांगतोय. आणि त्याला घरातून हाकलून लावायच्या ऐवजी इतकी सैरभैर का बरं झाली आहे? त्याला काहीच कळत नव्हतं. या द्विधा मनस्थितीतून त्याची सुटका त्या माणसानंच केली. I am sorry, me phone करायला हवा होता, कल्पना द्यायला हवी होती आधी. वैदेहीला फारच धक्का बसलेला दिसतोय माझ्या येण्याचा. असो, निघतो मी. डोक्यावरची हॅट तिरकी बसवत तो भर पावसात भिजतच निघून गेला. त्याच्यामागे धाडकन दार लावून घेत सुशांत वळला. वैदेहीला आधार देऊन त्यानं खुर्चीवर बसवलं. ममा, काय प्रकरण आहे हे सारं? तू ओळखतेस का त्या माणसाला? 17-18 वर्षाच्या अजून तारुण्य आणि बालपण या दोन्हीच्या उंबरठ्यावर घुटमळत असलेल्या मुलाच्या स्वरातली ती धार वैदेहीला असह्य झाली. तू थोडा शांत बस पाहू, मला एकटीला राहू दे रे जरा वेळ. सोफ्यावरची उशी मानेखाली घेत तिनं डोळे मिटून घेतले. सगळ्या शरीरातला उत्साह, ताकद जणू काही कुणीतरी काढून घेतली आहे असं तिला वाटत होतं. सुशांतवर खोलीत निघून गेला आणि बसल्या जागी ती आडवीच झाली. काळीज अजूनही धाड धाड उडत होतं तिचं. कोसळणाऱ्या पावसाच्या धारांचा आवाज आणि मनातलं वादळ या दोन्हींच्या संगतीत ती बराच वेळ पडून होती. दारात लाचकी सरकवल्याचा आवाज आला आणि ती उठून बसली. श्याम घरी आला होता. हुश्श, दमलो बुवा, आज या पावसानं अगदी कंटाळा आणलाय. वैदेहीच्या मुद्रेकडे लक्ष जाताच तो बूट काढता काढता क्षणभर थबकला. काय ग, आज उदासशी? अगं आज तर जाम खुश होणार बघ तू. ऑफिसमधला सुकुमारन आलाय परत भारतातून. अम्मानं खास साडी पाठवली बघ तुझ्यासाठी. हातातलं पाकिट तिच्या शेजारी ठेवत तो तिच्या बाजूला बसला. नेहमीच्या तिच्या उत्फुल्ल स्वभावाप्रमाणे ती झडप घालून ते पार्सल उघडेल आणि साडी स्वतःभोवती लपेटून आरशात बघेल अशी अपेक्षा होती त्याला.
पण वैदेहीचा काही प्रतिसादच येईना तेव्हा तिच्याभोवती हात घालून तिला त्यानं मायेनं जवळ घेतलं. काय झालं? मला सांगणार नाहीस? दुसऱ्याच क्षणी तिचा सारा बांध फुटला. श्यामच्या खांद्यावर डोकं ठेवत तिनं एक जीव घेणा हुंदका दिला. तो तो आला होता रे आज. श्याम, मला खूप भीती वाटते रे. कोण? सुनील? एकदम धसकून जात श्यामनं विचारलं. जणू वैदेहीचं भावविश्व ढवळून टाकणारी एकच व्यक्ती या जगात आहे हे ठाऊक असल्यासारखं. पण पुढच्याच क्षणी तो शांत गंभीर झाला. काय झालं? काय म्हणाला तो? लगेच निघून गेला. पण सुशांतला भेटला रे तो. त्यानंच दार उघडलं सुनीलला आणि तो त्याचा डॅडी असल्याचंही तो बोलला. सुशांत कुठाय? श्याम पटकन उठून उभा राहत म्हणाला. त्याला आधी सावरायला हवं राणी, तो किती बावरलेला असेल. तू जेवणाची तयारी कर, मी आलो त्याला घेऊन. दोन पायऱ्या एकाच वेळी चढत श्याम वरती गेला. सुशांतशी तो काय बोलला ते वैदेहीला ऐकू आलं नाही, पण सुशांत मुकाट्यानं त्याच्याबरोबर खाली आला. वैदेहीच्या तोंडची चवच गेली होती. सुशांतही नुसताच अन्न चिवडत होता. श्याम मात्र कमालीच्या शांततेने जेवत होता. जेवणं उरकून तिघं बाहेरच्या खोलीत आले. बाहेरचा पाऊस आता आणखीनच तडतडत होता. नेहमीपेक्षाही नकोसा वाटला तो वैदेहीला. बस सुशांत, आम्हाला दोघांनाही तुझ्याशी काही बोलायचं आहे. सुशांतनी एक तीव्र कटाक्ष वैदेहीकडे टाकला. कोण होता तो स्पष्ट सांगा ना मला आधी. Is he really my mother and he is really my father? एका दमात धाप लागल्यासारखा सुशांत बोलला. हो, तो खरंच बोलला. He is your father. नीट ऐकून घे, मग त्रागा कर बेटा. आम्हा दोघांचं लग्न व्हायच्या आधी आईचं प्रेम होतं त्याच्यावर. म्हणजे मी तुमचा मुलगा नाही, मी सुशांत नटराजन नाही, आणि हे तुम्ही दोघांनीही लपवलं माझ्यापासून. खोटं बोलली आई माझ्याशी. अतीव संतापानं श्यामचं बोलणं पूर्ण न होऊ देताच तो ओरडला. त्याच्या उंच कपाळावरची शीर थाड थाड उडत होती. Watch your mouth Sushant, you are talking to your mother. श्यामचा आवाज वाढला तसा सुशांत पुन्हा खाली बसला, पण मनातल्या मनात तो धुमसतच होता.
नीट ऐक, आधी आई आणि मी काय सांगतोय ते नीट ऐक आणि पूर्ण ऐकल्याशिवाय एक शब्दही बोलू नकोस. नेहमीच्या संयमी आवाजात श्यामनं सुशांतला सारा भूतकाळ सांगायला सुरुवात केली. सुशांत लक्ष देऊन ऐकत होता, पण वैदेहीचं लक्ष तिकडे नव्हतंच. तिच्या डोळ्यासमोरून पूर्वायुष्याचा चित्रपट सरसर उलगडत होता. मध्यम परिस्थितीतल्या आईवडिलांची वैदेही एकुलती एक लेक. दिसायला आखीव रेखीव, सावळ्या वर्णाची आणि सुरेख केसांची. अभ्यासात जात्याच हुशार. 10वी 12वी आणि इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून नामांकित कंपनी नोकरी पटकवते काय आणि वर्षभरातच कंपनी तिला परदेशी पाठवायचा निर्णय घेते काय. सारंच इतकं भराभर घडत गेलं की मित्रमैत्रिणी, नातेवाईक सारे हेवा करत होते. आईबाबांना तर आपल्या सुविद्य सुस्वरूप मुलीला कुठे ठेवू आणि कुठे नको असं होऊन जात असे. आयुष्यात सारं काही मनासारखं मिळतं बाई तुला असं म्हणणाऱ्या सगळ्यांना आणखीन एक धक्का बसला. दिवाळीच्या सुट्टीसाठी भारतात आलेल्या वैदेहीचं लग्न ठरलं, तेही अगदी पटकन. नात्यातलंच कुणीतरी सुनीलचं स्थळ सुचवलं. शिकलेला, चांगल्या खानदानी घरातला सुनील अमेरिकेतच नोकरी करत होता. खरं तर त्याला वैदेहीसारखी करिअर गर्ल नको होती, पण त्याच्या घरच्या साऱ्यांनाच वैदेही खूप आवडली आणि त्या दोघांचं लग्न थाटात पार पडलं. सुखाच्या हिंदोळ्यावर झुलतच वैदेही त्याच्यासोबत विमानात बसली. टेक्सासला आल्यावर काही दिवस अगदी फुलपाखरासारखे उडून गेले. वैदेहीला तिच्या कंपनीनं आनंदानं तिथल्या प्रोजेक्टवर नेमणूक दिली. अगदी नव्या नवलाईचा दोघांचा संसार सुखाचा चालला होता. पुढे येणाऱ्या नशिबाच्या फेऱ्याची थोडीही कल्पना वैदेहीला नव्हती. सुनील आता अधूनमधून वीकेंडला कामासाठी बाहेर राहतो, उशिरा येतो हे तिला कधीकधी खटकायचं. पण परत आल्यावर तो इतका गोड वागत असे की ती अगदी मोहरून जायची. आणि एका काळ्या कुट्ट शनिवारी वैदेहीच्या ध्यानी मनीही नसताना ते घडलं. सकाळी नाश्ता करून दोघांनीही बाहेर जायचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे वैदेही तयार होत होती. सुनील आंघोळीला गेला असताना दारावर टकटक झाली. वैदेहीनं कीहोलमधून पाहिलं. दारात एक परदेशी स्त्री उभी होती. कडेवर 2 वर्षाचं गुटगुटीत मूल. Is Sunil here?
वैदेही काही बोलणार तोच सुनील खोलीत आला. त्या स्त्रीकडे बघून तो इतका दचकला की वैदेहीच्या मनात एकदम अशुभाची शंका आली. पण त्या स्त्रीनं सुनीलला काही संधीच दिली नाही. एखाद्या चंडिकेसारखी ती त्याच्यावर तुटून पडली. You cheated me, how could you do this to me, असं किंचाळत ती एका हातानं त्याला थपडा मारू लागली. वैदेहीचा अगदी दगड झाला. तिच्या तोंडातून शब्दही फुटेना. हिला फसवलं म्हणतीये ही, आणि माझं काय? माझं तर आयुष्यच उद्ध्वस्त केलं की यानं. बातमी मिळताच वैदेहीचे आईबाबा अथक प्रयत्न करून कसा बसा व्हिसा मिळवून अमेरिकेत पोहोचले. लाडक्या लेकीची अवस्था बघून ते बिचारे फारच खचून गेले. पोलिसात देऊया त्याला, असा सोडणार नाही मी. माझी मुलगी काय रस्त्यावर पडली होती काय? बाबांना संताप आवरेना. पण वैदेहीनी आणि तिच्या आईनंच त्यांना शांत केलं. जे घडायचं आहे ते घडून गेलंय बाबा. एकतर त्याचं लग्न आधीच झाल्यानं आमचं लग्नही वैध नाही आणि कोर्टानं त्याला करायला भाग पाडलं तरी मला त्या नीच माणसाबरोबर संसार करायचा नाही आहे आता. मी माझ्या पायांवर उभी आहे बाबा. माझं आयुष्य जगायला समर्थ आहे मी. वैदेहीनं निक्षून सांगितलं होतं. सुनील केव्हाच त्याच्या बायकोसोबत राहायला गेला होता. पण वैदेहीच्या दुर्दैवाचे दशावतार अजून संपले नव्हते. थोड्याच कालावधीत तिला दिवस गेल्याचं लक्षात आलं आणि ती मुळापासून कोसळून पडली. तिनं सुनीलला फोन केला, पण अपेक्षेप्रमाणेच त्यानं कुठलीही जबाबदारी घ्यायला नकार दिला. आता वैदेहीसमोर बाळाला जगात येण्याआधीच नाहीसं करणं एवढा एकच उपाय होता. पण आईबाबांनी खूप समजावून सांगितलं तरी तिचा जीव ते करू धजावत नव्हता. सगळीकडून अंधार दाटून आल्यासारखं तिला वाटत होतं. अशीच एक दिवस विमनस्क अवस्थेत ती ऑफिसच्या लंच टाईममध्ये डबा उघडून बसली होती. पहिला घास घेणार तोच समोरच्या टेबलावरून शब्द आले, कितने दिन हो गए अम्मा के हाथ की इडली नहीं खाए. वैदेहीनं दचकून त्या दिशेला बघितलं. श्यामल वर्णाचा भरपूर उंचीचा एक तरुण तिच्याकडे बघून हसत होता. लीजिए ना, मेरी माँ ने बनाई है. वैदेहीनं डब्याच्या झाकणात दोन इडल्या आणि चटणी घालून त्याला दिली. त्यानंही निसंकोचपणे त्या घेतल्या. वर आपल्या डब्यातला दहीभात तिला देऊ केला. श्याम नटराजन मूळचा मद्रासचा, पण शिक्षणानिमित्त आणि नोकरीसाठी बराच काळ मुंबईत राहिलेला होता तो. वैदेहीच्या सेक्शनमध्ये बाकी कुणीच भारतीय नव्हतं.
आधी ती संकोच आणि स्वतःच्या वेदनेच्या कोशात गुरफटून गेल्यानं श्यामशी मोजकंच बोलत असे. पण दिलखुलास स्वभावाच्या आणि अस्खलित मराठी बोलू शकणाऱ्या श्यामनं आपल्या स्वभावानं तिची मैत्री आणि विश्वास लवकरच संपादन केला. एकदा दोनदा तो वैदेहीला सोडायला घरीसुद्धा आला. थोड्याच दिवसात वैदेही आणि श्यामची घनिष्ठ मैत्री जमली. श्यामनंही तिचा भूतकाळ समजल्यावर तिच्या मनावर फुंकर घालायचा प्रयत्न केला, पण आपल्या मर्यादा त्यानं कधीच सोडल्या नाहीत. आणि महिन्याभरातच त्यानं वैदेहीच्या घरी तिच्याशी लग्न करण्याचं विचारलं. घरात आधी साऱ्यांनाच धक्का बसला. या मुलात तर काही खोट नाही ना, असंही त्यांना वाटून गेलं. पण श्यामची भावना एकदम प्रामाणिक होती. त्याला वैदेही मनापासून आवडली होती. त्याच्या घरात फक्त म्हातारी आई होती. तिचा अर्थातच या लग्नाला तीव्र विरोध होता. वैदेहीनं आधी नाही म्हटलं त्याला, पण आईबाबा नि स्वतः श्यामनं तिची खूप समजूत घातली. तिच्या होणाऱ्या मुलाचं पितृत्व स्वीकारायला तो तयार होता. शेवटी श्यामच्या निर्मळ मनाचा विजय झाला होता. एका प्रसन्न दिवशी कोर्ट मॅरेज करून वैदेहीची सौ वैदेही श्याम नटराजन झाली. सुशांतच्या जन्माच्या वेळी श्याम तिचा हात घट्ट धरून उभा होता. बर्थ सर्टिफिकेटवर जेव्हा त्यानं सुशांत श्याम नटराजन लिहिलं तेव्हा वैदेहीचे डोळे भरून आले होते. 6 महिन्यांचा व्हिसा संपून आईबाबा भारतात परत गेले. या 6 महिन्यात वैदेहीच्या जगात केवढी मोठी उलथापालथ झाली होती. पण निदान तिच्या आयुष्याचं तारू श्यामसारख्या मजबूत नावाड्याच्या हाती सुखरूप लागलं याचाच आनंद मानून डोळे गाळतच ते मायदेशी परतले. सुशांतनंतर वैदेहीला पुन्हा मूल झालंच नाही. पहिल्या बाळंतपणातील काही गुंतागुंतीमुळे तिला मूल होणं शक्यच नाही असा रिपोर्ट आला तेव्हा ती अनिवार्य रडली होती. पण श्यामनंच तिचं सांत्वन केलं. अगं वेडे, त्याच्याने आपल्या प्रेमात वाटेकरी येणार नाही ते बरं आहे ना, तो हसून म्हणाला होता. सुशांत जसजसा मोठा होऊ लागला तसं वैदेहीपेक्षाही श्यामशी त्याचं मायेचे बंध विणून जाऊ लागले. श्यामनंही तसंच त्याच्यावर प्रेम केलं. टेक्सास सोडून ते नंतर दुसरीकडे स्थायिक झाले. श्यामनं नोकरीही बदलली. ग्रीन कार्ड आल्यावर मात्र वैदेहीनं नोकरी सोडून पूर्ण वेळ सुशांतच्या संगोपनातच घालवायचं ठरवलं. आयुष्याची विस्कटलेली घडी नीट बसली होती. श्यामच्या आई एकदा येऊन गेल्या आणि सुनेचं सावळं सौंदर्य आणि शालीनतेनं त्या देखील हरखल्या. सारं काही सुरळीत चाललं होतं आणि सुशांत कॉलेजला जायच्या वेळी सुनीलच्या रूपानं हे सावट पुन्हा तिच्या संसारावर घिरट्या घालू लागलं होतं.
श्यामनं सांगितलेलं सारं काही सुशांतनं नीट ऐकून घेतलं. काही काळ खोलीत जीवघेणी शांतता पसरली. सुशांतच्या डोळ्याच्या कडांना पाणी साचलं होतं. ते तसंच ओघळू देत ओठ दाताखाली दाबून तो हलकेच म्हणाला, मी बाबांना म्हणजे त्या माणसाला भेटलो एकदा तर चालेल का? मला एकदा भेटायचंय त्यांना. बाबा हे संबोधन सुनीलसाठी ऐकून श्यामला कुणीतरी आपल्या काळजावरून सुरी फिरवतंय असं वाटलं. हो जरूर, तुला वाटेल तेव्हा भेट तू, आवाज प्रयत्नपूर्वक काबूत ठेवत तो म्हणाला. सुशांत पुढे काहीही न बोलता उठून वर गेला. वैदेही आणि श्याम कितीतरी वेळ निशब्द बसून होते. पुढे साऱ्या नको नकोशा वाटणाऱ्या घडामोडी अगदी वेगानं आकार घेत गेल्या. सुनीलनंही फोन करून सुशांतला भेटायची इच्छा व्यक्त केली. श्यामनं अगदी हसतमुखानं त्याला होकार दिला. सुशांत तर त्या दिवसापासून वैदेही आणि श्यामशी कामापलीकडे बोलतच नव्हता. प्रत्येकाच्या मनात एक काहूर माजलं होतं. घरातली शांतताही कमालीची स्फोटक बनली होती. पुढच्या आठवड्यात रविवारी सुनील आणि सुशांतची भेट होणार असं ठरलं. वैदेही आणि श्याम त्याला हॉटेलमध्ये सोडून देणार होते. सुनील तिथंच येणार होता. तासा दीड तासानं ते सुशांतला परत न्यायला येणार होते. वैदेहीला सारखं रडू येत होतं. मधूनच ती श्यामला बिलगून रडतही असे. तू रडू तरी शकतेस वैदेही, मी पुरुष आहे ग, मला रडताही येत नाही. वर्षानुवर्ष मेहनत करून एखादी सुरेख मूर्ती बनवावी आणि कुणा दुसऱ्याच माणसानं ती चोरून न्यावी असं वाटतंय मला, तो एकदा खिन्नपणे म्हणाला होता. पण तितक्याच धीरोदात्तपणे त्याने वैदेहीला समजावलं होतं. वैदेही, तुला सुनीलबद्दल कितीही तिरस्कार वाटत असला तरी त्याचं बीज सुशांतच्या मनात रोवू नकोस हं. शेवटी तो त्याचा मुलगा आहे आणि सुशांतनं आयुष्यातले सारे निर्णय स्वतः घ्यावे असं माझं मत आहे. त्याच्यावर कुठलीही गोष्ट लादली जायला नको. श्याम, तुला भीती नाही वाटत का रे? तो सुनीलच्या जास्त जवळ जाईल आणि आपल्याला दुरावेल. वाटते ग कधी कधी, एखाद्या दुबळ्या क्षणी वाटते अशी भीती. मीही माणूसच आहे ना ग. पण खरं सांगू वैदेही, माझं मन मला सांगतंय मी फक्त त्याला जन्म दिला नाही, बाकी सारं केलंय. तो माझा मुलगा नाही हे कधीच वाटलं नाही बघ मला. अगदी तो झाल्या झाल्या त्याला छातीशी धरलं ना तेव्हापासून तो मला माझाच वाटत आलाय. माझ्या प्रेमात नक्कीच इतकी ताकद आहे ग. तो सुनीलच्या जवळ जाईल की नाही हे मी सांगू शकणार नाही, पण माझ्यापासून दूर जाणार नाही हे नक्की.
त्याच्या या बोलण्यानं वैदेहीला तेवढ्यापुरतं बरं वाटत असे, पण मनातून मात्र ती अस्वस्थच होती. रविवार उजाडला. सकाळी 11ची वेळ ठरली होती. सुशांत न बोलताच तयार झाला. ठरल्याप्रमाणे तिघे निघाले. हॉटेलच्या आवारात श्यामनं गाडी थांबवली. बाहेरच्या एका टेबलावर छत्रीखाली सुनील बसला होता. मागं वळूनही न बघता सुशांत निघाला. सुशू, तासाभरानं येतो आम्ही घ्यायला तुला, श्यामनं त्याला आवाज दिला. नको, माझं झालं की मी फोन करीन, मग या तुम्ही. ओके, सेल फोन घेतलायस ना? नुसतीच मान हलवून सुशांत चालू लागला. वैदेही आणि श्याम घरी आले. टीव्हीचं कुठलं तरी चॅनल लावून दोघं बसून राहिले. त्यांचं लक्ष अर्थातच फक्त घड्याळाकडे होतं. संथ पावलं टाकत सुशांत सुनील बसला होता त्या टेबलाकडे गेला. त्याला बघताच सुनील उठून उभा राहिला. ये बस सुशांत, काय घेणार तू? बाबा कधीच हा प्रश्न विचारत नाही. सुशांतच्या मनात नकळत तुलना केली गेली. आपण सगळे हॉटेलमध्ये गेलो की आपला आवडता ज्यूस आणि काहीतरी चमचमीत स्टार्टर्स मागवतात ते. आणि मग काय सुशू, ती पोरगी कोण होती काल सॉकर फील्डवर, असं काहीसं मिश्किल बोलून आधी हसवतात आईला आणि आपल्याला. मग पुढच्याच क्षणी तो विचार त्यानं एखाद्या जळमटासारखा झटकून टाकला. यांना अजून आपली काहीतरी माहिती नाही आहे, मग कसं बरं कळणार त्यांना? नकोय मला काहीच, नुसत्या गप्पाच मारूया. अरे असं कसं? थांब, मी कॉफी मागवतो. मला यावेळी कॉफीशिवाय राहवत नाही. सुशांतला खरं म्हणजे कॉफी अजिबात आवडत नसे, पण आयुष्यात बऱ्याच नावडत्या गोष्टी असतात. एक सुस्कारा सोडून तो सावरूत बसला. कॉफी येईपर्यंत सुनील स्वतःबद्दल बरंच काही बोलत होता. सवयी, आवडीनिवडी. सुशांतला जरासा कंटाळाच यायला लागला मग. पण हे सुद्धा माहीत हवंच की आपल्याला. आता यापुढं हे बाबा देखील आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग असणार नाही का? कॉफी आली तरी सुनील बोलतच नव्हता. सुशांत हळूहळू कॉफीचे घुटके घेत त्याचं बोलणं ऐकत होता, पण त्याचं लक्ष त्या बोलण्याकडे फारसं नव्हतंच. तोंडातल्या कडवट कॉफीच्या चवीसारखंच मनात घोळत असणारा तो कडवट प्रश्न शेवटी धाडकन विचारून तो मोकळा झालाच. आज इतक्या वर्षांनी मला भेटायला कसे आलात तुम्ही? याआधी कधीच यावंसं वाटलं नाही तुम्हाला? सुशांतच्या स्वरातल्या धारेनं सुनील एक क्षणभरच चपापला, पण दुसऱ्याच क्षणी त्याच्या घाऱ्या डोळ्यात काहीशी गुरमीची, काहीशी रागाची छटा उमटली.
ते खरंच इतकं महत्त्वाचं आहे का सुशांत? मी आलो, आपली भेट झाली, हे महत्त्वाचं नाही का? महत्त्वाचं कसं नाही? या प्रश्नांची उत्तरं माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहेत. इतकी वर्ष तुम्हाला आपल्याला कोणी मुलगा आहे याची आठवणही झाली नाही आणि अचानक एखाद्या वादळासारखे तुम्ही माझ्या आयुष्यात येता काय? आणि हे सारं इतकं सहज वाटतंय तुम्हाला? सुशांत, मी तुझा राग समजू शकतो, पण तिला, जेनीला तुमच्याशी कुठलेही संबंध ठेवलेले चालणार नव्हते. तिनं तसं वचनच घेतलं होतं माझ्याकडून. वचन? सुशांतला आता संताप आवरेना. आईशी केलेलं लग्न, तिच्यासोबत काढलेले 6 महिने इतक्या सहज विसरला हा माणूस, आणि बाकी सारी वचनं पाळणं जमलं याला. एक प्रकारचा सुन्नपणा आला होता सुशांतच्या मनात. कशाला आलो आपण यांना भेटायला, काय गरज होती? आणि मग आत्ताच इतक्या वर्षांनी का आलात? कुतूहलाने रागावर विजय मिळवला होता. म्हणजे काय आहे की जेनीचा आणि माझा घटस्फोट झाला गेल्या 2 महिन्यांपूर्वी. मुलांचा ताबाही तिच्याकडेच गेला. तेव्हा खूप वाटायला लागलं या 2 महिन्यात की आपला अजून एक मुलगा आहे, आपल्या मनात आलं तसं आपण त्याला टाकून दिला आहे, आता मनात येईल तेव्हा आपण त्याला जाऊन भेटू शकतो, आपल्याला बाप असण्याचा हक्क गाजवता येईल. भावनातिरेकाने सुशांतचा आवाज इतका चढला की त्याला धाप लागली. आजूबाजूचे लोक विचित्रपणानं आपल्याकडे बघतायत ही जाणीव झाली तसा तो पुन्हा खाली बसला. आज आयुष्याच्या मध्यावर तुम्ही एकाकी पडलात म्हणून तुम्हाला आठवण आली माझी? कुठं होतात तुम्ही इतके वर्ष? मी पहिलं पाऊल टाकलं तेव्हा माझ्या शाळेच्या पहिल्या दिवशी मला मांडीवर बसवून घास भरवताना तेव्हा माझे बाबा होते माझ्याजवळ. तुमचा काहीही हक्क नाही आहे माझ्यावर. पुन्हा कधीच येऊ नका माझ्या मागे. मी तुम्हाला वडील मानत नाही, मुळीच नाही. पालथ्या हातानं डोळ्यात दाटू पाहणारं पाणी पुसत सुशांत उठला. बाहेर येऊन तिरमिरीतच त्यानं टॅक्सीचा नंबर डायल केला. बाबा इथवर येईपर्यंतही उशीर नको होता त्याला. मघाशी किती निरभ्र होतं आकाश आणि आता ढग पुन्हा दाटायला लागले होते आभाळात. घरी पोचताच दारावरची बेल जोरजोरात वाजवायला सुरुवात केली त्यानं. आई बाबा आहेत की बाहेर गेलेत? कमालीचा अस्वस्थ झाला होता तो या विचारानं. दार उघडणाऱ्या वैदेहीला हातानं बाजूला करूनच तो अधीरतेनं आत शिरला. बाबा कुठं आहेत ग? तिच्या उत्तराचीही वाट न बघता तो धाड धाड जिना चढून वर गेला.
खोलीच्या खिडकीशी श्याम उभा होता. त्याचे रुंद खांदे केवढे तरी झुकलेले वाटले सुशांतला. बाबा! आणि पुढं काहीच न बोलता आवेगानं तो श्यामच्या मिठीत शिरला. बाबा, मी फक्त तुमचाच मुलगा आहे, फक्त तुमचाच. I don't know anybody else. मागून आलेली वैदेही ओल्या डोळ्यांनी हे सारं बघत होती. त्याचं हे कोसळणंसुद्धा फार फार सुखावून गेलं तिला. हलक्या पावलांनी ती जिना उतरायला लागली. मध्यावर पोहोचत नाही तोच श्यामचा आवाज आला, वैदेही, भजी राहिली आहेत हं, तू सुरुवात कर, आम्ही दोघं आलोच तुझ्या मदतीला.